नमस्कार, मी Kishor Parab. Kishor Parab या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे असं स्पेशल दिवस असा नाही आहे, पण एक छोटीशी क्लिप आहे जी आमच्या ऑफिसमध्ये, म्हणजे जिथं मी जॉबला आहे तिथं 100 वर्ष कंप्लीट झाली. तर त्याच्यासाठी म्हणून म्हणजे एक छोटासा प्रोग्राम ठेवला होता, त्याच्यासाठी म्हणून आपल्या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीताराम ह्या येणार आहेत. तर मी ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर मग व्हिडिओ पाहूया. आणि हो, दुसरी गोष्ट एक तुम्हाला सांगणार आहे की आपला व्हिडिओ पहा, पूर्ण संपूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला. व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असेल, तर कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलला लवकरच 1000 सबस्क्राईबर कंप्लीट होतील. तर तुमचा सपोर्ट नेहमी कायम असाच राहून द्या.